आयुष्याच्या वाटेवरचा असशी तू दीपस्तंभ, तिमिरातुनी तेजाकडे दिशा दाखवणारा आधारस्तंभ. पाठीवरती शाबासकी, कधी तळहातावर छडी, निरपेक्ष ज्ञानाचे दान जणू परमेश्वरी वरदान. कुंभार जसा घडवी मडके, घडवता तुम्ही माणसाशी. ऊर्जा, ज्ञान आणि विरक्ती नाही कसली आसक्ती. कित्येक वाटा चाललो जरी, गुरुविण नाही दुजा आधार. चला तर मग शिक्षक दिनाविषयी थोडीफारशी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी informationl queen, तुमचं स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज आहे ते म्हणजे शिक्षक दिन. चला तर मग या दिवशी थोडीफारशी माहिती जाणून घेऊया. आयुष्यातले पहिले शिक्षक म्हणजे आपली आई आणि वडील, आणि त्यांच्यानंतर आपल्याला घडवतात ते आपले शाळेतले शिक्षक. अगदी बालवर्गापासून ते महाविद्यालयापर्यंतचे शिक्षण होईपर्यंत आयुष्यात अनेक शिक्षक येतात आणि वेगवेगळ्या टप्प्यावर आपल्याला वाट दाखवत असतात. या प्रवासात काही शिक्षक आपल्या पालकांइतकेच जवळचे होतात. अशा शिक्षकांचा गौरव करण्याचा, त्यांच्याप्रती प्रेम, आदर व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे आजचा शिक्षक दिन. आपल्या शिक्षकांप्रती आपल्या मनात कायम आदर असतोच, पण आजचा दिवस खास त्यासाठीच असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आज सर्वजण आवर्जून आपल्या शिक्षकांना भेटतात, आठवणींना उजाळा देतात. पण हा दिवस का साजरा केला जातो हे तुम्हाला माहिती आहे का? या मागेही एक इतिहास आहे, एक गोष्ट आहे, तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नेमका शिक्षक दिन का आणि कशासाठी साजरा केला जातो? भारतामध्ये शिक्षक दिन हा 5 सप्टेंबर रोजी भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून साजरा केला जातो. पण यासाठी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाचे निमित्त का, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी देशकार्यात, राजकारणात आपल्या कामाचा ठसा उमटवलाच. शिवाय शिक्षण क्षेत्रात त्यांनी विशेष योगदान दिले. ते स्वतः शिक्षक होते आणि त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत आदर्श शिक्षकाची ओळख जपली. त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे ते देशाचे उपराष्ट्रपती आणि मग राष्ट्रपतीही झाले. जगभरातील शिक्षकांचे योगदान जगापुढे यावे म्हणून एक दिवस हा शिक्षकांसाठी म्हणून साजरा करायला हवा आणि तो 5 सप्टेंबर असावा असा प्रस्ताव त्यावेळी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या विद्यार्थ्यांनी मांडला आणि पुढे हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. भारतामध्ये सर्वात प्रथम सन 1962 मध्ये शिक्षक दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणाले होते की शिक्षकांमध्ये देश घडवण्याची ताकद असते, त्यांनी सर्वांपेक्षा बुद्धिमान असायला हवे. माझा जन्मदिवस शिक्षक दिनाच्या रूपात साजरा करणे माझ्यासाठी गौरवास्पदच असेल.
रशियामध्ये 1965 ते 1994 पर्यंत ऑक्टोबर महिन्यातील पहिला रविवार शिक्षक दिन म्हणून साजरा केला जात होता. परंतु 1194 मध्ये युनेस्कोने 5 ऑक्टोबर हा दिवस आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून जाहीर केला. युनेस्कोच्या निर्णयानंतर रशियानेही 5 ऑक्टोबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून स्वीकारला. अजूनही अनेक देशात वेगवेगळ्या तारखांना शिक्षक दिन साजरा केला जातो, परंतु भारतात मात्र 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून मोठ्या स्तरावर साजरा केला जातो. ज्ञानाचा प्रकाश देण्यात दिवा अखंड तो जळतो, जीवनाचा अर्थ खरा गुरुमुळेच कळतो. आयुष्याच्या कोऱ्या कागदी सजते सुरेख नक्षी, गुरूंच्या ठाई घडती शिष्य इतिहास आहे साक्षी. रंक रावणा भेद इथे हे स्थान जगा वेगळे, ज्ञान सुगंध चहू दिशांना समतेने दरवळले. दिले सदा ओंजळ भरुनी कमी कुठे ना राहिले, गुरूंचा सहवास म्हणजे ग्रीष्मातही सावली. चरणी तल्लीन हो माथा नको कोणती आसक्ती, मनाच्या गाभाऱ्यात वसावी सदैव गुरूंचीच मूर्ती.
शिक्षक म्हणजे आयुष्याला कलाटणी देणारी प्रेरणा, ध्येयपूर्तीसाठी मार्ग दाखवणारी दिशा. कधी बिकट परिस्थितीत प्रेमाची साथ, तर कधी पाठीवरील शाबासकीचा हात, कधी कौतुकाचे गोड शब्द, तर कधी हातावर बसणारा छडीचा मार. शिक्षक म्हणजे चांगले संस्कार करणारी मूर्ती, संकटकाळात धैर्य देणारी स्फूर्ती, चरित्रपूर्ण विद्यार्थी घडवणारा शिल्पकार, जादूची छडी जी करते विद्यार्थ्यांची स्वप्ने साकार. शिक्षक म्हणजे सखोल मूलभूत ज्ञानाचे भंडार, दूर करी जीवनातील अज्ञानमय अंधार, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारी तलवार, अनुभवातून निर्माण होणारा साक्षात्कार. असे हे शिक्षकांचे आजन्म न फिटणारे उपकार.
सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.